बीड हत्या प्रकरणामधील गुन्हेगारांचा सूत्रधार मंत्रिमंडळात संजय राऊतांचे गंभीर आरोप. तर धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळामध्ये घेणाऱ्या दादांचाही राजीनामा घ्या, राऊतांची मागणी. बीड प्रकरणी एसआयटी लावा, सर्वात पहिली मागणी मी केली होती, संतोष देशमुख हत्या प्रकरणी पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया. वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, संदीप क्षीरसागर यांची मागणी. तर मंत्री असल्यामुळे तपासामध्ये पोलिसांवर दबाव येत असल्याचीही शंका व्यक्त. सीआयडीच्या अप्पर पोलीस महासंचालकांसह बीडचे पोलीस अधीक्षक केजच्या दिशेने रवाना, हत्या झालेल्या ठिकाणाची दोघे जण पाहणी करणार. शरद पवारांपाठोपाठ आता उद्धव ठाकरे सुद्धा बीडचा दौरा करणार. दोन किंवा तीन जानेवारीला बीड आणि परभणी दौरा, देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. बीडमध्ये शनिवारी होणाऱ्या मूक मोर्चाची तयारी सुरू. न्याय पाहिजे असा उल्लेख असलेले बॅनर शनिवारच्या मोर्चामध्ये शरद पवारांसह सर्व पक्षीय नेते सहभागी होणार. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आरोपी विशाल गवळीला दोन जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी. कल्याणमधील घटना गंभीर विकृतांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. तर आरोपीला फाशी होईल हे सुनिश्चित करा, फडणवीसांचे आदेश. दोन चिमुकल्या मुलींच्या हत्येने राजगुरुनगर हादरलं. चौपन्न वर्षीय नराधमाकडून चिमुकलींवर अत्याचार करून हत्या. इमारतीच्या बाजूला दोन्ही मुलींचे मृतदेह आढळले. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर पुतळा उभारण्याचं काम सुरू, पाया खोदण्याचं कामास सुरुवात. राम सुतार आर्ट क्रिएशन कंपनीला पुतळा उभारण्याचं काम दिलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.